लक्ष्मण हाकेंच्या कारवरील हल्ल्या प्रकरणात एक महत्त्वाची माहिती समोर येते. हल्लेखोर तरुण हा शरद पवारांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेला आहे. आणि या संदर्भात सविस्तर बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत स्वतः लक्ष्मण हाके हे देखील जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण लक्ष्मण हाके यांचं नेमकं काय म्हणणं आहे निलेश?
नक्कीच प्राची, खरं तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर जो काल हल्ला झाला होता हीच ती गाडी आहे आणि याच गाडीवर पाठीमागून हल्ला करण्यात आला होता. गाडी या ठिकाणी आपल्याला दिसते फोडण्यात आलेली आहे आणि या हल्ल्यामधले जे आता आरोपी जे आहेत त्यांची नावं आणि ते कुठल्या पक्षाचे होते ते समोर आलेले आहेत. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत लक्ष्मण सर आहेत. सर, कोण होते? खरं तर सातत्याने तुमच्यावर हल्ले होतात, पण आता नावं समोर आलेली आहेत त्यांची.
खरं तर दळवी आणि त्यांचे काहीतरी सहकारी आहेत, मला नावं आठवत नाहीत त्यांची. या माणसांचे फोटो हे नगरचे, अहिल्यानगरचे खासदार लंकेंबरोबर आहेत, शरदचंद्रजी पवारांबरोबर आहेत आणि प्रवीण गायकवाडांबरोबर तर ते बैठकीतले फोटो आहेत. त्यामुळं यांची पार्श्वभूमी काय आहे आणि यांच्या मनामध्ये नक्की काय चाललं आहे आणि ते जरांगेंचे समर्थक आहेत. मुळात कोण तो दळवी आणि माझं काही वैयक्तिक पर्सनल भांडण नाही आहे. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की असे लोक स्टंटबाजी म्हणून असे हल्ले करतायत आणि यामधून हल्ले थांबण्याऐवजी हल्ल्यांची संख्या वाढत आहे. कारण हल्ले करणाऱ्या माणसांना कुठलीही शिक्षा होत नाही. उलट एक हल्ला झाला की अजून दहा लोक हल्ले करायला प्रवृत्त होत आहेत. कारण आत्तापर्यंत नऊ वेळा हल्ला झाला आहे. हल्ला झाल्यानंतर त्या हल्लेखोरांना काय शिक्षा झाली? जर त्यांना शिक्षा दिली असती गव्हर्नमेंटनं तर मला वाटतं आज सुरक्षा व्यवस्था द्यायची सुद्धा वेळ आली नसती. पहिल्या दुसऱ्या हल्ल्यानंतरच सगळं थांबलं असतं. पण शासन एका बाजूला सुरक्षा देते, पण हल्ले करणाऱ्या गुन्हेगारांना मात्र कुठलीही शिक्षा होत नाही. हे दुर्दैव आहे.
नाही, मग मुख्यमंत्र्यांसोबत काय बोलण्यात आलं? कारण सातत्याने हे कुठपर्यंत चालणार? सातत्याने हल्ले होणार, सुरक्षा वाढवणार,
नाही, मी मुख्यमंत्र्याबरोबर बोलणं नाही झालं माझं. गृह विभागानं एक प्रिकॉशन म्हणून संरक्षण देत आहेत हे ठीक आहे ना, पण हल्लेखोरांना शिक्षाच होत नाहीत, वर्दीचा धाकच बसत नाही, याचं काय करायचं? कोण काय करणार आहे? मला वाटतंय त्या आमच्या सहकार्याचे दोन्ही हात मोडून त्याच्या गळ्यात बांधलेले आहेत, डोक्यामध्ये वार झालेला आहे, तिथं टाके पडलेले आहेत, त्याचा आरोपी अजून सापडत नाही. बीड जिल्ह्याच्या कावत साहेबांना, एस पींना मी जाऊन भेटलोय. फक्त नंबर प्लेटवरचं नाव ठेवून चालणार नाही. मला त्या कार्यकर्त्यानं सांगितलं की माझ्यावर हल्ला झाला, पोलीस डिपार्टमेंट आलं आणि इकडं मॉब पण होता, तर त्यावेळी मला त्या माणसाचं नाव जर कळलं असतं तर मी त्याला विश्वासानं सांगू शकलो असतो. म्हणजे गृह विभागाकडं एखाद्या सफर करणाऱ्या कार्यकर्त्याचं किती दुर्दैव, फक्त नाव सिंगल नाव करून गुन्हे थांबणार नाहीत. तुम्ही गुन्हेगारांना शिक्षा काय देताय, गुन्हेगारावर वचक काय निर्माण करताय, तरच ते गुन्हे थांबतील.
मग या पाठीमागचे जे हल्ले झाले असतील मग त्याच्या पाठीमागं कोणी वाटतं?
अहो सगळी नावं आहेत ना, सगळ्या एफ आय आर आहेत, नावं निष्पन्न झालेत, पण त्या लोकांना काही झालेलं नाही. नवनाथ वाघमारेंची गाडी जाळणारा कार्यकर्ता त्याला पोलीस घेऊन जातात आणि एक तासात तो बाहेर येतो.
तिथं सोसायटी आहे, अजून गाड्या आहेत, तिथं लोकं राहतात, गाड्यांना डिझेलचे टँक असतात, पेट्रोलचे टँक असतात, त्यामधून किती मोठी जीवितहानी होऊ शकली असती. त्याच्यावर काहीच गुन्हे दाखल होत नाहीत. एका तासाला तो बाहेर येतोय आणि हार घालत बाहेर येतोय. अजून दहा जण तयार होतील ना आमच्यावर हल्ले करायला. आता आम्ही कार्यकर्त्यांनीच या सगळ्या गोष्टी सांगायच्या का? तुम्ही काहीच या, या बाबतीमध्ये तुम्ही, अं, त्या लोकांना शिक्षा नाही करणार.
काय शिक्षा काय झाली पाहिजे, काय मागणी?
अरे शिक्षा म्हणजे तुमच्यात काय कठोर, तुमच्या कायद्याचा धाक आणि वर्दीचा धाक बसला पाहिजे की नाही? एखाद्या माणूस असं कृत्य करतो आणि आम्ही काय म्हणतोय, आमचं आरक्षण टिकलं पाहिजे. आम्ही काय त्यांचे पर्सनल गुन्हेगार आहोत का? अरे आमच्यावर आयुष्यात माझ्या कधी आमच्यावर एखादा क्रिमिनल गुन्हा नाही आमच्यावर. आम्ही फक्त राजकीय सामाजिक काम करतोय, तर आमच्यावर जीवघेणे हल्ले होत आहेत. मग कुणी बोलायचं नाही का? म्हणजे ओबीसीनी
Zee चोवीस तास.